कुंडला आम्ही काल राहिलो होतो.
धर्मेंद्र गिरी बाबा.
छोटीशी धर्मशाळाच होती.
लागून स्पॉट आहे ना.
सगळे पब्लिक आता गेलेलं आहे.
Narmade har Narmade.
आमच्यासाठी गाद्यांची पण व्यवस्था केली होती, भोजनाची पण केली, आम्ही जाऊन मदत केली. आणि आता थोडंसं उजाडलं आहे, त्यामुळे आता पुढे सुरू. इथे नहरचं पाणी गळून येते का कसं येते, पण अखंड पाण्याचा स्रोत आहे इथे, स्वच्छ पाणी. खूप मोठी मशीद बांधली आहे इकडे. आज आमचा रस्ता मोठ्या रस्त्यावरूनच विमलेश्वरपर्यंत असंच चालू राहणार, समुद्र येईपर्यंत. पण रस्ता अगदी नवीन केल्यामुळे, म्हणजे आधीच्या रस्त्यावर हा नवीन लेअर असल्यामुळे एकदम गुळगुळीत आहेत वाहनं, अगदी सुसाट पळत आहेत. ची एस टी बस आहे, गुजरात एस टी. चौक आहे हा छोटा चौफुला, त्याच्यावर थांबले होते बरेच लोक. वडोदरा गावाला आहे. तिथे अंबे माचं मंदिर आहे. सीताराम आश्रम हनुमान टेकडी चा आश्रम आलेला आहे. इथे आमची भोजन प्रसादी, विश्राम, कपडे धुणे सगळं काय होईल. नवग्रह मंदिर आहे. सगळ्या ग्रहांना ड्रेस पण घातलेत. शनिदेव महा शनिदेवांचं मंदिर आहे.
हनुमंताचं मंदिर आहे. रेवा संगम तीर्थस्थान विमलेश्वर, फक्त दीड किलोमीटर. म्हणजे आता आमचा दक्षिण तटाचा फक्त दीड किलोमीटर राहिला आहे. त्याच्यानंतर बोटीनी तटपरिवर्तन, म्हणजे आमचा पंचवीस टक्के भाग परिक्रमेचा पूर्ण होईल. एक देवीचं मंदिर आलं विमलेश्वरमधलं. पाण्याचा मोटरचा आवाज येतोय. शेतीला पाणी दिलं जातं. Narmade har. इथे बरीच काय काय नवीन नवीन शिल्प झाली आहेत. मग हे तिकडे नाही आहे. विमलेश्वरला नर्मदा मैयाचं हे मंदिर आहे. पूर्वीपासून असंच आहे, फक्त बाहेरून आता त्याला रेनोव्हेशन केलं आहे. रामकृष्ण, सीता, गणेशजी, हनुमानजी. इकडे शंकराचं एक मंदिर आहे, रत्नेश्वर महादेव आणि वमननाथ महादेव.
बहुत ही विशाल मंदिर है विमलेश्वर धाम में, श्री विमलेश्वर।
विमलेश्वर हे मैयाचं चरणस्थल समजलं जातं. तो जो खड्डा आहे त्या खड्ड्यामधून नर्मदा मैयाचं जल बाहेर येत असतं असं सांगितलं पुजाऱ्यांनी. इकडे बारा ज्योतिर्लिंगांची लिंग पण आहेत.
सगळ्या देवांना आणून बसवलेलं आहे या ठिकाणी. पार्वती माता आणि लांब केस वगैरे. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, वैद्यनाथ, भीमेश्वर, रामेश्वर, नागेश्वर, काशी विश्वनाथ. हे आम्ही आल्यानंतर जे बघितलं होतं लिंग मूर्ती, मोठं शिल्प आहे. आणि हे मंदिर सनसेट व्हायला लागलाय. आणि आमचा हा आश्रम. विमलेश्वरला आम्ही या ठिकाणी आतमध्ये राहिलोय आणि दुपारनंतर एवढी गर्दी वाढली आहे की बाहेर पण सगळे लोक थांबलेत. आज बोटीला भरपूर गर्दी असणार आहे. आम्ही दिवसाची बोट म्हटलं पण आमचा योग शेवटी रात्रीचाच होता. आता संध्याकाळची वेळ असल्यामुळे सगळेजण आरती करतात. भाविकपणा खूप असतो लोकांचा. हे अखंड धुनी. रात्रीच्या वेळेस आम्ही निघालोय आता बोटीकडे. आता खूप सुधारणा झाली आहे. लोखंडी रॅम्प रॅम्प बांधलाय, आता दिसेल उजेडात. दिवे लावले आता सोलर. आता इथे लाईनीत थांबायचं, जेव्हा भरती येईल तेव्हा. इकडे खाली बोटी आहेत आता.
नहीं नहीं, जल नहीं दिख रहा अभी।
नाही नाही, बोट आहे, बोट.
बोट, हाँ बोट तो नाव है अभी।
तिकडे लांब दिवे दिसत आहेत, तो आमचा आश्रम होता. हम्म.
मिले न बारंबार भजन कर रे परमानंद का मौका मिले न बारंबार। भजन कर लो रे परमानंद का मौका मिले न बारंबार। भजन कर लो रे परमानंद का मौका मिले न बारंबार। लो रे सत्संग का मौका मिले न बारंबार। ओ एडी टेढ़ी बात करे अरे रे मना ओ एडी टेढ़ी बात करे अरे रे मना सुमरन ओ सुमरन क्यों करे अरे रे मना सुमरन साधु संत तुम्हें समझाए आज को ग्रंथ तुम्हें सुमरन क्यों करे अरे रे मन सुमरन गणपति सिद्धि सिद्धि लायो।
सीधी काय काय रही?
हाँ।
काय काय रही?
बोलो.
सीधी बोली रया पाणी पाणी समुद्र सोई गया गोरी गोरी. आते पिरो सीधी बोली रया पाणी पाणी समुद्र सोई गया गोरी.
जरा बोला रखो.
नर्मदा आई रही गई गई समुद्र सोई गया गोरी गोरी. नर्मदा आई रही गई गई समुद्र सोई.
याला म्हणतात एनर्जी. म्हातारी माणसं कशी नाचतात आणि आम्ही हातपाय पसरून झोपलोय.
नाच बाई, तुला नाचायचं.
काय काय रा बोलो.
पाणी पाणी
आमची बोट खचाखच भरली. बोटच्या मागच्या बाजूने सामान थोडंसं अंडरग्राऊंड आणि थोडंसं टपावर ठेवलंय. रेग्युलर सोबत राहतात तर चांगलं राहतं ना.
तिकडे अजून वेटिंग आहे, ते दुसऱ्या बोटीत येतील.
म्हणजे त्याला घरा बाहेर येईल. सब सेटिंग रहती है भैया.
त्याला निघालो होतो, दोन वाजता आम्ही पोहोचलो. बोट लागली किनाऱ्याला. उत्तर तटावरती आमचा पाय पडलाय आता.
मजा देख रहे क्या हमारी? मजा देख रहे. बैग ऊपर आएगा, देख देख.